MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
महिला सक्षमीकरण, आरोग्य जागरूकता आणि सकारात्मक सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणाऱ्या रन फॉर हर मॅरेथॉनमध्ये आज हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ही मॅरेथॉन हिलिंग लाईव्हस या संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आली असून यंदा या उपक्रमाचे तिसरे वर्ष आहे. राजमुद्रा चौक येथून मॅरेथॉनला सुरुवात झाली. परमवीर चक्रप्राप्त सुभेदार मेजर योगेंद्रसिंह यादव आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय धावपटू ललिता बाबर यांच्या हस्ते झेंडा दाखवून मॅरेथॉनला प्रारंभ करण्यात आला. यावेळी हिलिंग लाईव्हज संस्थेच्या प्रमुख जानी दिदी, पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे, संतोष सांबारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सुभेदार मेजर यादव यांनी म्हटलं आहे की कोणत्याही परिस्थितीत थांबू नका. जे ध्येय निवडलं आहे त्याकडे संयमाने आणि धैर्याने चालत राहा, धावत राहा. अर्जुन पुरस्कार प्राप्त ललिता बाबर यांनी म्हटलं आहे की ग्रामीण भागातील युवा खेळाडूंना हिलिंग लाईव्हसने मॅरेथॉनच्या माध्यमातून चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. अनेक मुलींची करिअरविषयक स्वप्न असतात आणि या स्पर्धेतून भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच आरोग्याकडे लक्ष देण्याचे आवाहन त्यांनी केले आणि या उपक्रमाला वरद फाउंडेशन आणि सुजय पाचंगे यांचे सहकार्य लाभले. मॅरेथॉन सर्व वयोगटातील सहभागींसाठी अडीच किलोमीटर आणि पाच किलोमीटर अशा दोन अंतरांमध्ये आयोजित करण्यात आली होती. नवोदित धावपटू, महिला, युवक, विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग या स्पर्धेत दिसून आला. संतोष बा सांबारे यांनी सांगितलं आहे की हिलिंग लाईव्हच्या संस्थापिका डॉक्टर जानी विश्वनाथ यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येतो आहे. महिलांना आत्मसन्मान, आरोग्य आणि समान संधीच्या दिशेनं सक्षम करणे हे या उपक्रमाचं प्रमुख ध्येय असून रन फॉर हर ही केवळ धावण्याची शर्यत नसून महिलांच्या ताकदीचा, जिद्दीचा आणि आत्मविश्वासाचा उत्सव आहे. या कार्यक्रमाचे स्वागत जानी दिदी यांनी केलेलं असून सूत्रसंचालन डॉक्टर निकिता तळेकर यांनी केलं आहे. ही मॅरेथॉन स्पर्धेत शिरूरसह परिसरातील विविध शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जानी मैम ने जो है ये रन फॉर हर के लिए जो एक आ, प्रोग्राम किया है, ये एक महिला सशक्तिकरण का एक पहला कदम है, क्योंकि जितने हमारी
चला मुलांनी पटपट चला, नाश्ता चालू झालेला आहे, चला
सशक्त होंगी उतना राष्ट्र समृद्ध होगा।
चला.
और ये एक बच्चियों को आगे बढ़ाने का प्रयास है, क्योंकि जब आ, नर और नारी दोनों आगे बढ़ेंगे तो तब ये राष्ट्र नहीं बल्कि विश्व आगे बढ़ेगा। तो उसकी एक बहुत अच्छी पहल बच्चियों को शिक्षित करना, ज्ञान देना, और जब जितना शिक्षा होगी, शिक्षा से समृद्धि आएगी। और ये समृद्धि की दौड़ है, ये सशक्तिकरण की दौड़ है, ये राष्ट्र की उन्नति और प्रगति की दौड़ है, ये राष्ट्र को विश्व गुरु बनाने की दौड़ है. तो आज महाराष्ट्र की धरती से शुरुआत है ये, और ये मैं चाहता हूँ कि पूरे राष्ट्र के अंदर इस तरह की जो है रन फॉर हर होना चाहिए, ताकि देश के हर कोने से हर एक बेटियां देश के लिए दौड़ें, देश को आगे समृद्ध बनाने के लिए दौड़ें. तो यही मेरा है कि युवा आ, दौड़ेंगे तो स्वस्थ रहेंगे. जितना स्वस्थ होगा उतना हमारा मानसिक संतुलन अच्छा होगा, उतनी सहन शक्ति होगी, उतना ही हम आ, अपने जीवन में सकारात्मकता लेके आएंगे, उतना ही हम अपने राष्ट्र के लिए कुछ कर पाएंगे. तो दौड़ना एक बहुत जरूरी है.
अभी हाल ही में ऑपरेशन।
ये एक फौज ही फौज भी इस देश का हिस्सा है और जब देश की बेटियां जो है जहाज चला सकती हैं, पायलट चला सकती हैं, अंतरिक्ष में जा सकती हैं, तो क्या जो ऑपरेशन सिंदूर ये उन बेटियों के लिए ही था जिन्होंने हमारी बेटियों बहनों के जो है मांग के सिंदूर को उजाड़ा, तो हमने उनको उजाड़ दिया है. तो अब उनको उजाड़ने के बाद हमारी बेटियां ही उसका जवाब देंगी. तो उन्होंने इस तरह से जो है कर्नल कुरैशी और उनकी टीम किस तरह से पूरे राष्ट्र को संबोधन ही नहीं बल्कि पूरे विश्व को संबोधन कर.
आपल्या समवेत आहेत अर्जुन पुरस्कार प्राप्त ललिताजी बाबर, आपण त्यांच्याशी भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
काय अनुभव सांगाल ताई, आज तुम्ही या ग्रामीण भागामध्ये आज या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आपल्या काय भावना आहेत या संदर्भात?
अ, पहिल्यांदा नमस्कार. अ, खरं तर रांजणगाव सारख्या ठिकाणी हिलिंग लाईफच्या माध्यमातून रन फॉर हर he marathon घेतात, त्याच्यापेक्षा अजून काही मोठं नसेल, कारण की एक- एखाद्या छोट्या गावामध्ये अशा पद्धतीने एक चांगला प्लॅटफॉर्म युवा पिढीला जर मिळत असेल तर खूप मोठा अभिमान हा असेल, कारण की त्यांना तो प्लॅटफॉर्म मिळणं का फार गरजेचं आहे आणि तो प्लॅटफॉर्म हिलिंग लाईफच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. खरं तर मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेन की असा प्लॅटफॉर्म युवा जनरेशनला मिळतोय आणि हा जर मिळत असेल तर युवा पिढी पिढी ही नक्कीच पुढे जाऊ शकते. अशा प्लॅटफॉर्म मिळणं फार गरजेचं आहे आणि ते पण ग्रामीण भागातल्या मुलांसाठी.
ॲथलेटिक्स सारख्या खेळामध्ये अं, आणखी जे नवीन येऊ पाहतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, खरं तर हे प्लॅटफॉर्म असे छोटे छोटे प्लॅटफॉर्म ग्रामीण भागातल्या मुलांना मिळत असतील तर मला वाटतं जी पुढची युवा पिढी आहे त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. खरं तर मी हिलिंग लाईफचे अ, मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांनी या ग्रामीण भागामध्ये अ, ग्रामीण मुलांसाठी जो हा प्लॅटफॉर्म उभा केला, त्यासाठी खरं तर मी अ, जान्हवी मॅमचं मनापासून आभार व्यक्त करेन की आमच्या या ग्रामीण भागातील मुलांना हा एक चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी या ठिकाणी उभा केला आणि त्यांनीही अ, एक मॅरेथॉन मॅरेथॉनच्या माध्यमातून मुलांना एक प्रेरणा दिली, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करते.
अ, सध्या सगळ्या रीलच्या आणि याच्यामध्ये मुलं सगळे अडकलेली आहेत, याकडे त्यामुळे व्यायाम असेल किंवा खेळाचं मैदान असेल याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. तर तुम्ही त्या संदर्भात काय, एक खेळाडू म्हणून तुम्ही काय सांगता?
हा, नक्कीच. आपण पाहत आहे की दोन हजार एकोणीस नंतर ना कोरोना, आफ्टर कोरोना जे मुलांमध्ये जे बदल घडलेले दिसतात ते म्हणजे मोबाईल आणि इंटरनेटच्या माध्यमातून मुलं फार मोबाईल आणि याच्यामध्ये आहारी गेलेली आहेत. खरं तर त्यांनी मातीमध्ये, मातीतल्या खेळांकडे उतरलं पाहिजे, मैदानावरती उतरलं पाहिजे आणि आपल्या शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि हा एक प्लॅटफॉर्म आहे त्यांच्यासाठी की ते खेळाच्या मॅरेथॉनच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म आहे आणि ते मैदानात उतरू शकतात. खरं तर युवा पिढीला एवढंच सांगेन की आपण मैदानात यावं आणि मैदानी खेळांमध्ये खेळावं, कारण की जे पुढची जी जनरेशन आहे ते खेळामधून चांगलं घडू शकते आणि त्यासाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म असेल.
अ, भविष्यातल्या आपल्या काही योजना म्हणजे अ, काय आहेत?
नक्कीच. मी एक खेळाडू म्हणून मला असं वाटतं की आपण खेळाकडे कुठल्याही क्षेत्रामध्ये जावं त्याबद्दल नसेल, पण खेळ हा एक आपण खेळू शकतो आणि हार जीत पचवण्याची ताकद किंवा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी खेळ हा फार महत्त्वाचा असेल.
अ, आपण काही त्या संदर्भामध्ये नवीन खेळाडूंना काही गाईड करण्यासाठी?
नक्कीच नक्कीच. मी खेळाडू म्हणून आता सध्या तरी मी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत आहे आणि खेळाडूही आहे. तर माझं एकच मत असेल की मी स्वतःही खेळामध्ये मी स्वतः ज्या पद्धतीने घडले असे माझ्या हातूनही चांगले खेळाडू घडले पाहिजेत आणि त्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याशी संवाद साधला, ताईंना खूप खूप आभार. हीलिंग लाइन्स के जो फाउंडर जी है, अ, जानवी दीदी जी है, जो अ, तीन साल से यहाँ शिरूर के अंदर ये मैराथन का अ, अ, संयोजन करते हैं. तो आइए उनसे बातचीत करते हैं इस अ, मैराथन के बारे में.
नमस्कार जी, बताइए आपको कैसा लगा मैराथन?
नहीं नहीं आप जिस व्यू से ये चालू किया था तो आगे जाके ये इसको क्या और डेवलप करने वाले हैं आप?
मैं आपने सुना ही होगा मैंने किस लिए ये शुरू किया था. मैराथन तो हर कोई कंपनी अरेंज कर सकता है, कोई भी भाग सकता है. <clears throat> ये गांव में अरेंज करने का मतलब था कि जो बच्चे और जो लड़कियां बच्चियां गांव में हैं उनको मुझे घर से निकाल के कॉन्फिडेंस बिल्ड करना था. और जैसे ललिता जी ने अभी कहा, इंटरनेट सोशल मीडिया से निकलना तो सिर्फ स्पोर्ट्स एथलेटिक्स ही कर सकता है, क्योंकि जब आप भाग रहे हो, दौड़ रहे हो या राइफल कर रहे हो या आर्चरी कर रहे हो, कुछ भी swimming, you can't be on social media, right? So उससे सेहत के लिए नहीं, सिर्फ दिमाग के लिए भी अच्छा है. सो, आगे जाके इतना ही है मुझे कि जो गांव में जो टैलेंट है और स्किल है, हम अभी वही बात कर रहे थे कि जो लड़कियां आप देख रहे हो स्टेट लेवल की जो कैपेसिटी है, उनके पास टैलेंट है पर अपॉर्चुनिटी नहीं है, तो उनको मैं आइडेंटिफाई करके, है ना, चूज करके उनको मैं सपोर्ट करना चाहती हूँ ताकि वो कुछ नेशनल लेवल, इंटरनेशनल लेवल में कुछ बने, क्योंकि ये जो सपोर्ट चाहिए, whether it is nutrition, whether it is financial funding, training, सबके लिए अपॉर्चुनिटी रहना चाहिए और कोई उनको बैकिंग करना चाहिए। So this is what is missing. तो उसके लिए मैं तीन साल से हम काफ़ी लड़कियों को सपोर्ट कर रहे हैं, बैक कर रहे हैं और आगे जाके this is what we want to do, just find the person, the, the girls who are really talented and skilled and support them in every way to reach a national or you know, international level. Thank you.
अ, ऐसे कोई गर्ल है जिसको आप अभी सपोर्ट कर रहे हैं?
Um, Priya, Priya Gulve, हाँ, and not just Priya Gulve, we've got these scholarship girls.
Priya Gulve.
तो हम एकेडमिक स्कॉलरशिप्स तो दे रहे हैं, पर जब एकेडमिक स्कॉलरशिप्स हम दे रहे थे तब पता चला कि ये लड़कियां काफ़ी स्पोर्ट्स में भी टैलेंटेड हैं, they are very very good in that. तो हमने कहा कि सिर्फ एकेडमिक की क्यों, हम स्पोर्ट्स में भी करना शुरू करेंगे। तो प्रिया स्टार्टेड now and अभी अभी तीन चार you know offers के अपील्स आए हैं, उनको भी हम देखेंगे। तो हम अभी संतोष से बात कर रही थी, हमारी टीम से बात कर रही थी कि जितने भी जो टैलेंटेड स्किल्ड लड़कियां हैं उनको हमारे पास अप्रोच करो और हम उनको मदद करेंगे जितना हो सकता है।
स्पोर्ट के अलावा भी आप अ, विभिन्न क्षेत्रों में काम करते हैं, तो उनके बारे में भी थोड़ा सा जानकारी दीजिए।
हाँ, ये रांजनगांव तो बहुत छोटा सा हिस्सा है। हम हिंदुस्तान में ही काफ़ी जगह में काम करते हैं। हम असम में काम करते हैं, केरला में ब्लाइंड फुटबॉल आपने सुना, अंधे फुटबॉल। We are, हमारा Indian team, girls football team internationally third ranking में है and we have the international boys blind football academy also, उसका भी हम you know banking कर रहे हैं। और असम में मोरान ब्लाइंड स्कूल है। उत्तर प्रदेश में हम काफ़ी काम करते हैं फार्मर्स के साथ एग्रीकल्चर में। केन्या में काफ़ी मेडिकल स्कॉलरशिप्स कर, और मेडिकल कैंप्स करते हैं। सो हर जगह पे जहाँ भी ज़रूरत है उसके हिसाब से हम काम करने की कोशिश कर रहे हैं। जो अब ऊपर वाले ने हमें कुछ दिया है तो हम कुछ मदद करेंगे और उसे बांटना सीखेंगे तो अच्छा है।
आज रांजनगांव की जो अ, मैराथन हुई, उसकी मेन थीम क्या थी?
रन फॉर हर। आपकी ज़िंदगी में, आपकी फैमिली में, आपकी गांव में जो लड़की है उसके लिए दौड़ो, भागो, उसको सम्मान करो, give her the maximum amount of respect, support and the protection that she deserves. So it's just run for her. हर लड़की, हर औरत के लिए ये this is symbol of support. बस that's what we want.
धन्यवाद. ये थी जानवी दीदी जो इस मैराथन के बारे में पूरी जानकारी दी थी. हमारे से बातचीत करने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
उपक्रम केला गेलाय.
अ, नमस्कार, माझे नाव तनिष्का रवींद्र शिंदे. मी ज्ञानगंगा गुरुकुल येथून आली आहे. मला आज खूप छान वाटलं की मी रन फॉर हर या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि आमचं संडे उशिरा न झोपता आम्ही सकाळी इथे लवकर धावण्यासाठी आलो. त्याच्यामुळे आमच्या अ, शरीरावर सुद्धा खूप जास्त चांगले परिणाम येतील आणि मला खात्री आहे की मी पुढच्या वर्षी सुद्धा या रन फॉर हर या मॅरेथॉन मध्ये सहभागी होईल. धन्यवाद.
समोर सुरू होतं, त्याच्यामुळे मी बघितलं.
बरं, कसं वाटलं बरं? त्यांनी आता अर्जुन पुरस्कार सुद्धा घेतलेला आहे आपल्या देशाचा.
खूप छान वाटलं की आपल्या देशाची एक स्त्री खूप पुढे जाते याचा मला अभिमान आहे.
आता तू सुद्धा एक मुलगी आहेस, भविष्यामध्ये तुला काय प्रेरणा मिळेल का ह्या प्लॅटफॉर्मवर?
हो, नक्कीच मिळेल. याच्यामधून मला एक प्रेरणा भेटेल.
काय भविष्यात काय हो वाटतं तुला?
मला I P S officer बनायचं.
आज शिरूर स्कूल ज्ञानगंगामधून आज या रन फॉर हरला तू कधी उठली होती आणि अं, काय तुला एक्सपायर काय वाटलं तुला?
ज्ञानगंगा. मी पाच वाजता उठले आणि शाळेत यायला इथं येण्यासाठी आले. खूप अ, पहिले सकाळी असं वाटत होतं, काय उत्सुकता होती की इथं काय काय होणार आहे. इथे येऊन खूप वाटलं की कधी अ, अ, चालू होणार. पळायला पळायला चालू केलं तर खूप चांगलं वाटलं. वातावरण, सकाळ सकाळचं वातावरण खूप चांगलं होतं.
आ, आपल्या ह्या रुरल एरियामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा स्पर्धा होत आहेत किंवा अशी एक मोटिवेशनल कार्यक्रम होत आहेत, त्याच्यापासून अ, प्रेरणा मिळेल का बाकीच्या मुलींना किंवा विद्यार्थ्यांना?
नक्कीच मिळणार.
तर भविष्यात काय वाटतं, असे कार्यक्रम झाले पाहिजे?
भविष्यात नक्कीच असे कार्यक्रम व्हायला पाहिजे. त्याच्याने आपल्याला पळायची, कसं पळायला पळू शकतो चांगलं हे कळणार.
तू तुझ्या आणखीन जे मैत्रिणी आल्या नाहीत त्यांना काय सांगणार तू?
मी माझ्या मैत्रिणीला सांगणार की अ, अशा स्पर्धेत अजून सहभाग घ्यावा, त्याने तुमचे अजून भविष्य चांगलं उज्ज्वल होऊ शकतं.
आता भविष्यात तुला काय वाटतं, काय हो- झालं पाहिजे ना आपण हे या ठिकाणी आल्यानंतर काय प्रेरणा घेतली तू?
भविष्यात ज्याला जे बनाय बनू शकतं, त्याचं काही करिअर आहे त्याने.
तुझं काय वै- वैयक्तिक करिअरच्या बाबतीत?
माझं मला लॉयर बनायचं.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.